श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत 2025मध्ये कोणत्या राशीला लागणार साडेसाती आणि कोणत्या राशीची साडेसाती संपणार आहे. म्हणजेच काय की कोणत्या राशीची साडेसातीला कोणत्या राशीला आनंदाचे दिवस येतील आणि कोणत्या राशीला साडेसाती सुरू होणार आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की साडेसाती. साडेसाती ही शनी महाराज जेव्हा आपल्या राशीत प्रवेश करतात त्यावेळेस लागत असते. परंतु मित्रांनो बघा की साडेसातीला कुठल्याही प्रकारचे घाबरण्याचे कारण नाही. आपले कर्म चांगले ठेवा. आपण जर चांगले कर्म केले तर साडेसातीत सुद्धा आपल्याला चांगले फळ मिळू शकते. म्हणजेच काय की शनिदेवता ही न्यायदेवता आहे. मित्रांनो बघा की तुम्ही जसे कर्म कराल त्याचप्रमाणे तुम्हाला फळ मिळते. म्हणून आयुष्यात जगत असताना चांगले कर्म ठेवा, चांगले कर्म करा, चांगले वागणे ठेवा, चांगले बोलणे ठेवा, तर तुम्हाला आयुष्यात कुठल्याही प्रकारच्या साडेसातीला घाबरण्याचे कारण नाही. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जर स्वतःवर विश्वास ठेवला, आत्मविश्वासाने तुम्ही जर एखादे काम करायला गेले तर तुमचे काम नक्कीच यशस्वी होईल आणि तुम्हाला जीवनात अडीअडचणीला सामना करावा लागणार नाही. तर मित्रांनो बघा की आता सध्या शनी महाराज हे मार्गी झालेले आहे. मार्गी झाल्याचा शनी महाराज जेव्हा मार्गी होतात तेव्हा मार्गी झाल्याचा परिणाम अनेक राशींवर होणार आहे. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की पुढच्या वर्षी म्हणजेच 29 मार्च 2025 नंतर काही राशींची साडेसाती संपणार आहे आणि काही राशींना साडेसाती चालू होणार आहे आणि काही राशींचे साडेसातीचे दुसरे चरण संपून तिसरे चरण चालू होणार आहे. तर मित्रांनो आत्ता आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की कोणत्या राशींना साडेसातीमध्ये आराम मिळणार आहे आणि कोणत्या राशींची साडेसाती ही चालू होणार आहे. आणि मित्रांनो साडेसाती चालू असताना आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवा आणि आपले कर्म चांगले ठेवा. साडेसातीत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही. आणि साडेसाती चालू असताना काही उपाय देखील करायचे आहेत आणि ते कोणते उपाय करायचे आहेत ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला चांगलीच माहिती देऊन जाणार असल्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो बघूया आता कुठल्या राशीची साडेसाती संपणार आहे. तर पहिली रास आहे बघा मकर रास.
मित्रांनो, बघा की मकर राशीची साडेसाती ही 29 मार्च 2025 नंतर संपणार आहे. मकर राशीचे व्यक्ती अतिशय प्रामाणिक असतात, कष्टाळू असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचे काम करत असताना कष्टाने करण्याची सवय असते. त्यामुळे अशाच मकर राशीच्या व्यक्तींची साडेसाती ही 29 मार्च 2025 नंतर संपणार आहे. त्यांना साडेसातीमध्ये दिलासा मिळणार आहे आणि साडेसातीमध्ये दिलासा मिळाल्यानंतर त्यांना त्यांच्या जीवनात अनेक आनंदाचे प्रसंग येणार आहेत. ते नवीन वाहन खरेदी करणार आहेत, नवीन घर ते खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे त्यांना नोकरी नसेल अशा मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघा की मकर राशीचे दिवस हे अतिशय आनंदात जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा की त्यांच्या काही अडचणी असतील, काही त्यांचे नुकसान झालेले असेल, ते नुकसानसुद्धा येणाऱ्या काळात भरून निघणार आहे. त्याचप्रमाणे त्यांना व्यवसायातसुद्धा त्यांची प्रगती होणार आहे. ज्या मकर राशीच्या व्यक्तींना नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर त्या येणाऱ्या काळात चालू करू शकतात. म्हणजेच काय की 29 मार्च 2025 नंतर मकर राशीची जेव्हा साडेसाती संपणार आहे त्यावेळेस त्यांना चांगले दिवस येतील. मकर राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय प्रामाणिक असतात, कष्टाळू असतात. त्याच कष्टाच्या जोरावर त्या जीवनात स्वतःचा विकास घडवून आणणार आहे आणि त्याचप्रमाणे ते आपल्या समाजातसुद्धा सामाजिक कार्य करण्यास अग्रेसर असतात. त्याचप्रमाणे मकर राशींच्या व्यक्तींचे समाजात नाव देखील होणार आहे. समाजात त्यांचं लोक नाव काढणार आहे. त्याचप्रमाणे नोकरदार जर मकर राशीच्या व्यक्ती असतील तर त्यांची नोकरीमध्ये सुद्धा प्रगती होणार आहे. नोकरदार वर्गाला बढती मिळू शकते किंवा पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आताच बघितलं की मकर राशीची साडेसाती ही येणाऱ्या काळात म्हणजेच 29 मार्च 2025मध्ये संपणार आहे. त्यानंतर बघूया की 2 नंबरची रास आहे कुंभ रास. मित्रांनो, बघा की आता सध्या कुंभ राशीला साडेसाती चालू आहे आणि कुंभ राशीचे साडेसातीचे दुसरे चरण आहे चालू आहे. मित्रांनो, बघा की कुंभरास म्हणजे अतिशय प्रामाणिक रास, दुसऱ्याला मदत करणारी रास म्हणजे कुंभरास. कुंभराशीच्या व्यक्ती ह्या सतत दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणाऱ्या असतात. मात्र कुंभराशीच्या व्यक्ती जरी दुसऱ्याच्या कामाला किंवा मदतीला धावून जाणाऱ्या असल्या तरी कुंभराशीच्या व्यक्तींच्या मदतीला समाजात कोणीही येत नाही. त्यामुळे कुंभराशीच्या व्यक्ती ह्या नाराज होतात. परंतु त्यांच्या मदतीला जर कोणीही नाही आलं तरी परंतु त्या मात्र इतरांच्या मदतीला धावून जातच असतात. अशीच प्रामाणिक आणि कष्टाळू रास म्हणजे कुंभरास. आणि कुंभराशीचे साडेसातीचे आता सध्या दुसरे चरण चालू आहे. मित्रांनो, बघा की कुंभराशीचे तिसरे चरण हे लवकरच चालू होणार आहे. म्हणजेच काय 29 मार्च 2025मध्ये कुंभराशीचे साडेसातीचे हे तिसरे चरण चालू आहे, होणार आहे आणि तिसरे चरण चालू असताना कुंभराशीला थोडासा साडेसातीमध्ये आराम मिळणार आहे. मित्रांनो, कुंभराशीच्या व्यक्तींनी दोन जे टर्म आहेत म्हणजे अडीच अडीच वर्षाचे जे चरण आहेत ते दोन चरण फार त्रास सहन केला असेल. पहिल्या चरणात त्यांना फार त्रास झाला असेल, दुसऱ्या चरणात त्यांना फार त्रास झाला असेल. त्यांना सतत दवाखान्याचे, हॉस्पिटलच्या चकरा माराव्या लागत असतील, त्यांचे नातेवाईक आजारी असतील, स्वतः ते आजारी असतील, घरातील कुटुंबातील व्यक्ती ते आजारी राहत असतील. परंतु कुंभराशीच्या व्यक्तींना तिसऱ्या चरणात मात्र थोडासा दिलासा मिळणार आहे. साडेसातीमध्ये कुंभराशीच्या व्यक्तींना येणाऱ्या काळात म्हणजे तिसऱ्या चरणात दिलासा मिळेल. त्यांच्या हॉस्पिटलच्या, दवाखान्याच्या चकरा कमी होतील. त्यांचे नातेवाईक जे आजारी राहत असतील त्या आजारपणात त्यांना थोडासा बदल घडून येणार आहे. म्हणजेच काय, 29 मार्च 2025 नंतर कुंभराशीच्या साडेसातीत देखील बदल होणार आहे. त्यांचे तिसरे चरण साडेसातीचे चालू होणार आहे. त्यानंतर बघा की धनुरास. मित्रांनो बघा की धनुराशीची साडेसाती ही मागे संपून गेलेली आहे, परंतु धनुराशीला अडीचकी चालू होणार आहे. म्हणजेच काय की अडीच वर्षाचा जो काळ आहे तो साडेसाती सारखाच त्यांच्या धनुराशीवर आहे. धनुराशीच्या व्यक्ती ह्या अतिशय लढाऊ आणि धाडशी असतात, परंतु त्यांनासुद्धा 29 मार्च 2025 नंतर अडीचकी चालू होणार आहे आणि त्यांची अडीचकी 2027मध्ये संपणार आहे. त्यामुळे धनुराशीच्या व्यक्तींनी सुद्धा साडेसातीमध्ये चांगले कर्म करायचे आहेत, चांगले काम करायचे आहे आणि त्यांनासुद्धा साडेसातीचा त्रास थोडासा जाणवणार आहे, परंतु आपल्या कर्माच्या जोरावर, आपल्या प्रयत्नाच्या जोरावर ते साडेसातीवर मात करू शकतात. त्यानंतर बघा की मित्रांनो मेष रास. मेष राशीची सुद्धा साडेसाती ही चालू होणार आहे. म्हणजेच काय की 29 मार्च 2025 नंतर मेष राशीच्या व्यक्तींना साडेसाती चालू होणार आहे. साडेसाती चालू असताना कुठल्याही प्रकारचे घाबरण्याचे कारण नाही. तुम्ही साडेसातीमध्ये चांगले कर्म करा, चांगले कार्य करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. त्यामुळे तुम्हाला साडेसाती ही अवघड जाणार नाही. आणि मेष राशीच्या व्यक्तींना 29 मार्च 2025 नंतर साडेसातीचे पहिले चरण चालू होणार आहे. पहिले चरण थोडेसे अवघड असते, परंतु मित्रांनो तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, क्रोधावर नियंत्रण ठेवा. मेष राशीच्या व्यक्तींनी जर रागावर आणि क्रोधावर नियंत्रण ठेवले तर त्यांचं लवकरच चांगला आणि त्यांची प्रगतीही लवकरच होत असते. त्यानंतर बघा की मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना सुद्धा साडेसातीचे सध्या दुसरे चरण चालू आहे आणि लवकरच ते दुसरे चरण चालू होणार आहे. मित्रांनो बघा की साडेसातीचे मीन राशीला आता सध्या पहिले चरण चालू आहे आणि मीन राशीच्या व्यक्तींचे दुसरे चरण लवकरच चालू होणार आहे. म्हणजेच मीन राशीला सुद्धा साडेसाती चालू आहे आणि मीन राशीची साडेसाती ही लवकरच अंतिम टप्प्यात जाईल. परंतु मित्रांनो मीन राशीच्या व्यक्तींनी सुद्धा आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण की मेष राशीचे स्वामी मंगळ ग्रह आहेत आणि मीन राशीचे स्वामी सुद्धा मंगळ ग्रह आहेत. मंगळ ग्रह हे अतिशय क्रोधी असतात, त्यामुळे तुमच्या रागावर तुम्ही नियंत्रण ठेवा. मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं कोणत्या राशींना 2025मध्ये साडेसाती दिलासा मिळणार आहे आणि कोणत्या राशींना साडेसाती ही चालू होणार आहे. तर मित्रांनो बघा की साडेसाती चालू असताना घाबरण्याचे कुठल्याही प्रकारचे कारण नाही. साडेसाती चालू असताना तुम्ही छोटेसे उपाय करा. म्हणजेच काय की तुम्ही शनी महाराजांना काय तीळ व तेल वाहा, हनुमान चालिसाचे वाचन नक्की करा. हनुमान चालिसाचे वाचन केल्यामुळे तुम्हाला दर शनिवारी हनुमान चालिसा वाचा किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी दररोज हनुमान चालिसाचे वाचन करावे. त्यामुळे तुम्हाला साडेसातीमध्ये थोडासा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.